तर हे बघा, फायनली सर्व रेसिपी स्नेहाने रेडी केलेले आहेत. आम्ही जेवण डिलिव्हर करतो. हे तुम्हाला कोणी सजेस्ट केलं का तुम्ही चॅनल थ्रूने ऑर्डर केलं?
आम्ही चॅनल थ्रू मी तुमचे व्हिडिओज पाहिले आणि त्याच्याने आम्हाला माहीत कळलं की तुम्ही असं असं जेवण वगैरे घरी घरगुती जेवण मिळतं म्हणजे अवेलेबल.
हां हां, अच्छा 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 अच्छा.
माझ्या नानीचे फेवरेट चॉकलेट परत. पण फोर डेज मध्ये तुम्हाला एक्सप्लोर एकदम चांगला मिळेल, पण सरप्राईज नाही सांगणार.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सर्वात पहिले ना आम्हाला उलवेमधली ऑर्डर कंप्लीट करायची आहे ना.
हो हो.
तर आता जस्ट मी मार्केटमधनं आलो आहे मासली घेऊन. तर आता मासली साफ करून घेतो आणि मग नंतर आम्ही डायरेक्ट रेसिपीला करतो सुरुवात. आणि याच्या पुढे तुम्हाला आम्ही दाखवणार आपल्याला कुठून कुठून ऑर्डर आलेत आणि किती ऑर्डर आलेत. तर चला कंटिन्यू राहा. सर्व मासली साफ केलेली आहे. इथे तुम्ही दोन प्लेट चिंबोऱ्या बघताय, चिंबोऱ्या मसाल्याची ऑर्डर आहे. इथे ऑइस्टर म्हणजे कालवा मसाल्याची ऑर्डर आहे. आणि इथे तुम्ही बघताय माकुळ आणि इथे कोलंबी भात मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे.
कोळंबी भातसाठी मॅरिनेशन केलं.
आणि बघा आता स्नेहा ऑइस्टर टाकते. तर हे बघा मस्तपैकी मसाल्यामध्ये ऑइस्टरला स्नेहाने मिक्स करून घेतलेलं आहे. तरी पण किती टायमान होईल स्नेहा?
दहा ते बारा मिनटं.
दहा ते बारा मिनिटामध्ये. आता वाजले सव्वा अकरा आणि तुला साडेबारा वाजेपर्यंत म्हणजे एक तासामध्ये किती रेसिपी बनवायची आहेत माहिती आहे ना?
हो.
तर टोटल तुला बघ ही एक तर आहेच, मग नंतर इथे दोन रेसिपी चिंबोरीची आहेत, इथे ही एक आहे, म्हणजे पाच सहा जे आहेत रेसिपी ना होतील ना.
होईल ना मग. हो.
आणि स्नेहाने बघा आज हे लावलंय, कारण कपडे खूप खराब होतात ना कधी कधी, म्हणजे वाटण उरते कधी कधी, कालवण उरते, असं मिक्स करते घाई घाई होते ना, तर त्याच्यासाठी सेफ्टीसाठी हे घेतलंय.
ॲप्रन. <laughs> हां. हो. हां. आणि एक दादानी खूप स वेळ कमेंट केलं तर मला नाव नाही आठवत, नाही तर मग नाव पण घेतलं की स्नेहा वहिनीला ॲप्रन घ्या असा, म्हणजे कपडे वगैरे घाण होतात ना म्हणून.
हम्म बरं. हम्म
Thank you सजेशनसाठी. आणि आपण ॲप्रन घेतलेला पण आहे.
हम्म
चला आता मी पटापट स्क्वीड करते.
चिंबोऱ्यांचा मसाला बनवलेला आहे स्नेहाने आणि त्याच मसाल्यामध्ये आता चिंबोऱ्या टाकते, भरलेल्या अंड्यांच्या चिंबोऱ्या.
चिंबोरी मसाला
मसाला नाच करी सांगितली ना ताईनी.
करी सांगितली का? थोडी ग्रेव्ही जास्त सांगितलेली आहे ना, म्हणून रस्सा बनवणार आहे.
हो.
आणि हे बघा या साईडला तुम्ही बघताय कोलंबी मसाला.
कोळंबी मसाला.
तर फायनली इथे आता तुम्ही बघताय चिंबोरी मसाला म्हणजे चिंबोरीचं कालवण झालेलं आहे. तिथे कोलंबी पण झाली आहे ना, कोलंबी मसाला पण झालेला आहे.
हो.
तर सर्व रेसिपी झाल्यात ना.
आता कोळंबी भात आहे.
आता स्नेहा कोलंबी भात बनवायला घेते. हिरवा वाटण टाकले बघा. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चम्मच घेणार स्नेहा?
एक छोटा चम्मच घेते.
एक छोटा चम्मच घेतलेला आहे. आणि फायनली तुम्ही बघताय कोलंबी टाकलेली आहे स्नेहाने. आता थोडा बाहेर गेलो होतो तोपर्यंत स्नेहाने सर्व रेसिपी बनवलेल्या आहेत. तर चला कंटिन्यू दोन उलवेला द्यायचे आहेत, एक द्रोणागिरीला द्यायचे आहे ना.
हो. बापरे, नीट.
वजन आहे. तर चला आता डिलिव्हरी देऊन येऊया. पहिली ऑर्डर उलवेमध्येच हे दादा आहेत, रियान दादा. कसं आहे?
Thank you. बरं आहे ना.
तर दादाने आपल्याकडनं मोठे ऑर्डर दिले आणि फीडबॅक नक्की दे.
हो हो.
आणि thank you so much दादा, खूप छान वाटलं आणि असंच प्रेम आणि असंच सपोर्ट पाहिजे.
Yes yes.
Thank you. इथे दादा आहे उमेश दादा. नमस्कार दादा, माझ्याच गावातला आहे दादा.
अरे नमस्कार.
आम्ही म्हणजे खूप दिवसापासून कॉन्टॅक्टमध्ये आहोत ना आपण.
हो, कॉन्टॅक्ट होतो भेट
आणि दादा ना बाहेर देशामध्ये काम करते. कुठली कंट्री?
इराकमध्ये.
इराकमध्ये काम करते. सुट्टीला आला का दादा?
सुट्टीला आलो आहे.
सुट्टीला आले. मग आता मग जाणार कधी?
जाईन आता एक दोन हप्त्यांनी परत.
ए एक दोन हप्त्यामध्ये जाणार का?
हो
आणि thank you so much दादा, खूप छान वाटलं भेटून. खूप वेळा आपल्याला हेल्पसुद्धा दादानी केलेली आहे आणि एक्सेसरी एक्सेसरीज असतात फिशिंगचे ते सुद्धा पाठवलेले आहेत. आणि फर्स्ट टाईम आज भेटतोय आम्ही.
हो.
तर दादासाठी आणलाय चिंबोरी मसाला आणि कोलंबी मसाला आणलेला आहे.
आतापर्यंत फक्त. अरे thank you, thank you.
आणि टेस्ट करून नक्की सांगा दादा कसे झाले ते.
हे हो हो नक्की नक्की.
हां, सानूसाठी thank you thank you.
आणि हे सर सानूसाठी तुमचे ब्लेसिंग ऑलवेज तुमच्याबरोबर.
पण उरण द्रोणागिरी एरियामध्ये आहोत. हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
आणि तुझं नाव काय? नाव काय?
नाव काय?
नाव नाव काय नाव?
नाव काय?
माझे नाव आहे आयन.
आयान. अरे वा, खूप छान नाव आहे. आणि दादाने आपल्याकडनं चिंबोरी मसाला आणि एक किलो मसाला सांगितला होता.
एक किलो मसाला.
आता तुम्हाला मी तुमची ऑर्डर दिली आहे आणि जेव्हा तुम्ही खाणार, टेस्ट करणार ना, तेव्हा नक्की सांगा कशी फूडची टेस्ट आहे.
हं. नक्की.
आणि thank you so much दादा, असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
<laughs> नक्की नक्की.
चला चला बाय. डिलेवरी देता देता अर्जंट एक ऑर्डर आली होती, तर स्नेहाने पटकन रेडी केली. कोलंबी भात ना, दोन कोलंबी भात आणि मसाला आहे ना अर्धा किलो, आणि एक ऑर्डरचे पैसे.
हा. मसाला. हां.
चल मी पटकन देऊन येते.
हो.
हा, पण कामोठेमध्ये आहोत आणि बघा ही ताई आणि दादा आहेत. नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. मजेत
ठीक आहे.
<laughs> तर आपल्याला ऑर्डर केली होती कोलंबी भात सांगितलं होतं दोन
मजेत.
हो हो, कोलंबी भात.
हो हो हो.
आणि मसाला
हो,
हां,
अर्धा किलो.
मसाला.
thank you thank you.
आणि तुझं नाव काय?
सरू, सरू सांग.
होय.
आम्ही आम्ही प्रेमाने सोरू बोलतो त्याला.
अरे अरे नाही नाही, कुठले आहेत तुम्ही दादा?
सोरू सांग सोरा. हॅलो कर, काकाला हॅलो कर.
आम्ही अंधेरीवरून आलो इकडे. हां, अंधेरी, हां,
अंधेरीवरनं.
हा, विले पार्ले.
अंधेरीवरनं म्हणजे इथे कोण राहतंय का तुमचे?
अंधेरी विले पार्ले. इथे आ- आ- माझे सासरे राहतात, हिचे वडील.
पप्पा राहतात.
अच्छा अच्छा, हां हां हां,
एकटेच राहतात ते.
तर आम्ही खास करून त्यासाठी आलो की तुम्हा आम्हाला वाटतं मसाला टेस्ट करत होता आणि खेकडा मसाला, त्याच्यामुळे त्या आणि रात्री आलो खास करून त्यासाठी इथे.
अच्छा अच्छा, मसाला टेस्ट. अच्छा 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 अच्छा, नेक्स्ट टाइम. अच्छा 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 अच्छा,
हां, तर मग ताई बोलले की हां,
सुट्टी नसते ना आम्हाला जॉबवर.
हां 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 हां,
तर आम्ही वाट बघतोय तुमची कधीपासून ऑर्डर येते येते, नंतर माहिती पडलं की पेमेंट केल्याशिवाय होत नाही.
पेमेंट ऑनलाईन आहे. हां, आम्ही काय करतो माहिती आहे का, आम्ही व्हिडिओमध्ये पण भरपूर वेळेला सांगितलेलं आहे, जो ऑनलाईन पेमेंट करेल ना त्याची ऑर्डर कन्फर्म होईल. नाहीतर कसं होतं कधी कधी म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी बोलतात, मग नंतर कॅन्सल पण करतात ऑर्डर.
कन्फर्म होते.
मग आपलं बनवलेलं आपल्याला वेस्ट
अच्छा अच्छा.
हा हा.
अच्छा अच्छा, नाही नाही नाही.
जातो ना तेवढा, म्हणजे एक पैसे दिल्यावरती कन्फर्म होते का बाबा ऑर्डर द्यायची आहे.
अच्छा अच्छा, नाही ते प्रोसेस माहिती नव्हतं, सॉरी त्याच्यामुळे.
तर <laughs> अच्छा, नाही नाही, असं काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही.
तुम्हाला तुमची ऑर्डर दिली, आता जेवून घ्या.
Thank you. एवढं तुम्हाला पण जेवायला आता त्रा लेट होईल.
नाही नाही नाही, चालतंय ना, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी काय एवढं करू शकतोय.
आमच्या आमच्यामुळे तुम्हाला लेट झाला
नाही नाही नाही, चालेल चालेल, thank
नाही
असेल.
you.
नाही, thank you thank you.
चला thank you ताई.
हां.
हा हा.
घरी आलोय आणि स्नेहा बघा साफसफाई करते. तिला म्हणजे थोडासा पण कचरा जमत नाही. म्हणजे मी ऑर्डर द्यायला आता शेवटची गेली तेव्हापासून तू साफसफाई करतेस ना.
हो मग.
आणि बघा सानू बघा इथे स्टडी, व्हेरी गुड. तिच्यासाठी बघा मस्तपैकी आम्ही हे आणलंय, काय याला बोलतात,
Study table.
Study table आणलेला आहे. मस्त होमवर्क करा. ठीक आहे, तुझ्यासाठी बघ उमेश दादानी, उमेश अंकलनी अंकलनी हे दिले, चॉकलेट्स दिलेत.
त्याला फ्लेवर्स आहे खूप सारे.
चॉकलेट खूप सारे फ्लेवर्स आहेत ना.
कुठे मी स्ट्रॉबेरी वाला खाणार. इकडे स्ट्रॉबेरी दाखव.
स्ट्रॉबेरीवाला खाना
मेल्ट झालेले.
मेल्ट झालाय ना, गरम करते ना बाहेर. छान आहे, मस्त आवडला.
हम्म हम्म
मग thank you नाही बोलणार अंकलला?
Thank you uncle.
Very good. तर सानू आता स्टडी करते, मस्त होमवर्क करते तिचा. न्यू टेबल आणलाय पण तिला ती आली एक्सायटेड झाली ना स्नेहा.
हम्म.
चल आतमध्ये टाक. स्नेहा काय बनवलं जेवायला?
कोळंबी मसाला बनवतो.
कोलंबी
कोळंबी, कोळंबी भात बनवलाय.
मी खाला पण.
खालास ना पोट भरून?
हम्म. मम्मानी पण खाला असेल.
मम्मानी पण खाला का? तर चला मग आता मी जेवून घेतो आणि बघतो आपल्याला कोणकोणते नंतर ऑर्डर आहेत.
हम्म.
आणखीन आता मेसेज पण येतात स्नेहा. हा तर चला कंटिन्यू राहा. जेवण झाल्यापासून ना दुपारनंतर मच्छी साफ करायला लागलो, ते आत्ता मच्छी साफ झाली, संध्याकाळचे सात वाजले.
सात वाजले म्हणजे चार साडेचार वाजेपासून चालू आहे. हा
हा आणि आता इथे स्नेहा चिंबोरी मसाला बनवते ना.
हो.
हे बघा इथे माकुल दोन प्लेट आहे, पुन्हा इथे अंड्याने भरलेली चिंबोरी आहेत, बोंबील फ्राय आहे आणि इथे तीन प्लेट कोलंबी करी आणि एक प्लेट कोलंबी फ्राय आहे ना.
हो.
आणि बघा या कुकरमध्ये स्नेहाने ठेवलंय मटन आणि इथे चिकन बनवते ना.
मटन. हो. चिकन. हम्म.
म्हणजे किती रेसिपी आल्या ना पटकन.
आज पटकन. हा, आणि उलव्याचे आहेत म्हणून आपण घेतले टायमिंगवरती.
हा
आणि जर दुसरे कुठल्या एरियाचे असतात ना तर आपण नको बोलतो, कारण कसं आहे ते सर्व प्रिपेअर करायला टाइम पण लागते ना फ्रेश आणून बनवायला.
हा आणि खूप जण विचारतात अंड्याने भरलेली चिंबोरी कशी असतात, तर तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा अशी असतात अंड्याने, ही पूर्ण एगनी भरलेली आहे चिंबोरी आणि हेच खायला मजा येते. हे बघा प्रत्येक चिंबोरा तुम्हाला अंड्याने भरलेला दिसेल. आणि इथे आता मॅरिनेशन सर्व करत ठेवलेलं आहे. आता बोंबील पण मॅरिनेशन करायला लागेल ना आणि कोलंबी.
हो हो.
आणि आता इथे चिकन बनवते स्नेहा. आणि बघा आता स्नेहा चिंबोरी टाकते अंड्याने भरलेल्या चिंबोरीच्या रेसिपीमध्ये. आणि ज्याला कोणालाही आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून व्हॉट्सअप थ्रूने आमचा मसाला ऑर्डर करू शकता ना स्नेहा.
हो.
इथे मटन आणि चिंबोरी मसाला झालाय आणि स्नेहाची आता घाई झाली कारण टायमिंग जवळ येत चाललंय ऑर्डरचं.
ठीक आहे. हो.
आणि मग हे बघा आता इथे चिकन बनवते, मॅरिनेशनसाठी ठेवलेलं ना. आणि हे बघा आता स्नेहा कोलंबी करीमध्ये मसाला टाकते, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चम्मच?
अडीच.
अडीच चम्मच, तीन प्लेटचं प्रमाण. त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ. हे बघा आता चिकनच्या रेसिपीमध्ये वाटण टाकते सुका.
सुक्का वाटण आहे आज.
म्हणजे स्नेहा तुम्हाला प्रत्येक वेळी वेगवेगळीच रेसिपी बनवून देते ना.
हो.
आता काल जरा तू बनवलेलीस ती घनसोलीची, ती जरा वेगळी बनवली, त्याच्यामध्ये वाटण कुठे टाकलेलंस?
वेगळी होती हो.
वाटण नव्हतं टाकलंस, टाकलेलं पण वेगळं.
नाही टाकलेला मग. नाही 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 आपला मसाला होता ना त्याच्यात नाही, मसाल्यामध्ये नाही टाकत मी वाटण.
हा मग मग चिकन मसाला होता तो आणि हा चिकन करी आहे.
हो, चिकन करी आहे. तर आपण गरम करून पाणी टाकणार आहोत. आता बघा गरम करायला ठेवलं एक साईडला पाणी.
हे बघा या साईडला पाणी ठेवलं गरम करायला. आता हा गरम पाणी आल्यावर लगेच याच्यामध्ये टाकणार. याच्याने काय होतं स्नेहा?
हो, चिकन आहे ना आपला चांगल्या प्रकारे शिजून निघते. हे पहिले मला माहिती नव्हता, पण हळूहळू आपली यूट्यूब फॅमिली कमेंट करत जातात, तर मी ट्राय केलं तर खरंच मला वाटलं की खरंच खूप टेस्टी पण होते आणि चिकन मस्त एकदम सॉफ्ट होते, चिकन मटन.
हा हम्म. म्हणजे भरपूर वेळा आम्हाला कमेंट करून बोलायचे का स्नेहाताई असं असं गरम पाणी टाक.
हां, तर आता मी करायला लागले प्रत्येक रेसिपीला.
मग स्नेहाने बोलत चला आज एकदा ट्राय करूया म्हणून ना, मध्ये तू बोललेलीस आणि टाकल्यानंतर स्नेहाला खरंच आवडलं.
करूया. हां, हो,
म्हणजे तुमच्या पण आयडिया आम्हाला आवडतात.
आवडतात आणि खरंच चांगलं असतं.
तुम्हालाही असं काय वाटत असेल तर नक्की आम्हाला कमेंट करत सांगा.
हो.
जसे आपली पटकन रेसिपी झाली पाहिजे ना.
हो, मग काय.
आणि बघ आता गरम पाणी झालेलं आहे आणि आता चिकनमध्ये टाकलेलं आहे चिकनिया
चिकन करी
आणि मस्तपैकी आता चिकनला घाटली मारते स्नेहा. आणि बघा इथे साईडला पाणी गरम करेपर्यंत हे ठेवलेलं साईडला कोलंबी करी. आणि कोलंबी करीला किती टाइम लागेल?
आता दहा मिनिटात होईल कोळंबी करी.
तर सर्व रेसिपी दहा दहा मिनिटात होणार आहेत ना?
म्हणजे दहा मिनिटातच होणार, कारण तुम्ही तुम्हाला वाटतं दहा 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 तर वेगळं टाईम, एकच टायमिंगलाच होणार सर्व.
नाही, हा म्हणजे दहा मिनिटात सर्व तिन्ही पण रेसिपी बनतील.
हो,
मग त्यानंतर स्नेहा करणार आहे कोलंबी फ्राय आणि बोंबील फ्राय, हे दोनच आहेत ना?
फ्राय, बोंबील फ्राय. हो हो हो, हां, डन झालं.
मग सर्व डन होतील रेसिपी. आज थकली बघा स्नेहा, किती काम करते.
थकली नाही, दिवसभर म्हणजे किचनमध्येच मन थोडंसं फ्रेश नाही झालं ना, असं झालं.
आणि बघा आता कोलंबीमध्ये पाणी टाकलेले स्नेहाने, जेवढा हवं आहे तेवढा. मग त्यानंतर स्नेहाने कोकम टाकलेलं आहे. चिकन झालेलं आहे आणि इथे आता माकुल पण झालेला आहे बघा. कोलंबी कोलंबी पण आता दोन ते तीन मिनिटात होणार आहे. आणि इथे आता बोंबील फ्राय करणार आहे आणि कोलंबी फ्राय करणार आहे.
कोळंबी फ्राय.
पैकी कोलंबी फ्राय होते, प्रॉन्स फ्राय, आणि इथे बोंबील फ्राय. आणि इथे बघा आता स्नेहाने शेवटची रेसिपी घेतली बनवायला, जवला, सुका जवला ना.
हो.
फायनली सर्व रेसिपी स्नेहाने रेडी केलेले आहेत. इथून तुम्ही बघताय बघा, हे कोलंबी करी आहेत तीन ना.
हो.
आणि बघा इथे माकुल बघताय तुम्ही,
आज माकुलची साईज आहे छोटी छोटी होती मार्केटमधून ना, म्हणून एकदम हे वाटते बघा.
हा मार्केटलाच तसे होते. आणि इथे तुम्ही जवला बघताय, हा तुम्ही बघताय चिंबोरी मसाला, माकुल, कोलंबी फ्राय, मटन आणि बघा हा चिकन.
चिंबोरी मसाला, प्रॉन्स, मटन.
आणि इथे तुम्ही बघताय बोंबील.
तर ह्या ताई आहेत रोहिणी ताई. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार, मस्त. तुम्ही कसे?
मी पण एकदम मस्त, मजेत, एकदम मस्त.
वहिनी कशी आहे?
आणि तुम्ही ना फर्स्ट टाईम आणि हा ही सेकंड टाईम ना, ही दुसरी वेळ ही तुमची ऑर्डर.
हां. हं.
आणि thank you thank you so much ताई, तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा ऑर्डर दिली.
Thank you. Welcome.
आणि एकदा
नाही, तुमचं जेवण खूप छान आहे, खूप टेस्टी आहे.
आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय बोलणार, जर कोणी ट्राय नसेल केलं तर करायला हवंय का?
हां, पक्का, पक्का, पक्का ट्राय करा. खूप टेस्टी जेवण आणि खूप चांगलं बनवतात आणि खूप क्लीन असतं. एकदम छान जेवण बनवतात.
Thank you thank you thank you so much.
वहिनीला पण विच बोलले विचारा.
Okay okay, चला ताई, thank you, bye bye.
चला, okay, bye.
बघा मित्रांनो, हे दादा आहेत. नमस्कार दादा, हर्ष घरत.
नमस्कार.
तर दादाने आपल्याकडनं पहिल्यांदा ऑर्डर केलेलं आहे आणि खूप मोठी ऑर्डर दिलेली आहे.
हो.
आणि दादा जेव्हा फूड टेस्ट करणार ना तेव्हा फीडबॅक नक्की द्या कसं झालं ते.
हो, पक्का पक्का, नक्की नक्की देणार.
आणि thank you so much, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय एक प्रकारे.
Thank you, thank you, thank you.
आणि तुम्हाला कोणी म्हणजे आमच्याबद्दल असं म्हणजे आम्ही जेवण डिलिव्हर करतो हे तुम्हाला कोणी सजेस्ट केलं का तुम्ही चॅनल थ्रूने ऑर्डर केलं?
आम्ही चॅनल थ्रू मी तुमचे व्हिडिओज पाहिले आणि त्याच्याने आम्हाला माहीत कळलं की तुम्ही असं असं जेवण वगैरे घरी घरगुती जेवण मिळतं, म्हणजे अवेलेबल आहे.
हां, अच्छा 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 अच्छा, thank you thank you.
हां.
आणि हे घ्या सानूसाठी.
अच्छा thank you.
अरे
नाव काय तुझं?
रिधान.
Rigan. Thank you thank you. चला thank you दादा.
चला, thank you.
मसाला बनवणार आहात ना स्नेहा?
हो.
आणि सानू, हर्ष दादाच्या मुलाने बघ तुझ्यासाठी गिफ्ट दिलेलं आहे. हम्म. काय असणार?
माहिती नाही.
चॉकलेट्स. सानूची तर मज्जाच आहे मज्जा. अख्खा फ्रीज भरलाय मित्रांनो चॉकलेटने ना स्नेहा?
हो.
पूर्ण फ्रीज भरलेला आहे चॉकलेटने. किती डेअरी मिल्क ने, किती चॉकलेट, किती प्रेम तुझ्यावरती सानू, किती प्रेम.
किती लपून ठेवला.
बापरे, काय काय दिलंय हे तर. मंच तर तुझा आवडीचा आहे ना?
हा, आणि किटकॅट तर आमचा फेवरेट आहे.
अरे वा,
Thank you दादा.
व्हेरी गुड. आणखी नाही?
काय आणखी नाही, मी तर विसरली.
हिला चॉकलेट्स खूप आवडतात. आणि टॉईज मध्ये कोणता toys?
My little pony.
My little pony.
Just T V मध्ये माय लिटल पोनी लावलेलं.
हा, अभ्यास वगैरे केलास ना?
ते तर कधीच झालं, बस थोडा झालाय.
तर हिला टॉईज मिळणार
आमची एक स्पेशल व्हिडिओच्या नंतर मिळणार म्हणा.
स्पेशल व्हिडिओच्या नंतर.
हा, ते पण फोर डेज मध्ये तुम्हाला एक्सप्लोर एकदम चांगला मिळेल, पण सरप्राईज नाही सांगणार.
हम्म, बरोबर, सरप्राईज तो सरप्राईज ठेवायचा.
ते आमचं स्वप्न आहे बस.
हा, आपलं स्वप्न आहे ना. तर चला मित्रांनो, continue राहा.
हम्म thank you दादा.
हा, व्हेरी गुड. तर आता स्नेहाला बघूया आपण, स्नेहा काय करते.
रेडी होते.
रेडी होते स्नेहा. स्नेहा पण आज खूप थकली, मी पण थकलोय. आणि ते आता जेवण बनवते. जेवण रेडी झालंय?
हो.
तर चला आता जेवायला बसूया.
तर मित्रांनो फायनली जेवण वगैरे झालेलं आणि सर्व घरातली कामं झालेली स्नेहाची. अकरा वाजलेत, फायनली सर्व फिनिश ना.
हो. हां हां.
आणि हे बघा आम्ही वाशीमधनं मसाला आणलेला आहे. ॲक्च्युली आपला ना मसाला आउट ऑफ स्टॉक झाला होता आणि आता ना आम्ही दोन दिवसानंतर ना, म्हणजे हा ब्लॉग तुम्हाला आता मंगळवारी बघायला मिळेल.
हम्म. मंगळवारी बघायला मिळेल. तर मंगळवार, बुधवार, गुरुवारी आपण बाहेर जाणार आहोत.
हा, ब- आम्ही गुरुवारी
जाऊन बोला, आउट ऑफ सिटी बोला.
हा आम्ही गुरुवारी ना आउट ऑफ सिटी म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र बाहेर जाणार आहोत सात ते आठ दिवसासाठी फिरण्यासाठी.
हां. हम्म. हां.
तर तुमच्याजवळ बघा दोन दिवस आहेत. जर तुम्हाला कोणालाही मसाला हवा असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. आणि हां, तिथे गेल्यावरती म्हणजे आता आम्ही बाहेर गेल्यावरती असं नाही का ऑर्डर नाही घेणार, आम्ही ऑर्डर घेणार, पण तुम्हाला मग नंतर घरी आल्यावरती मिळणार.
ती हां बरोबर. म्हणजे कसं आम्ही पॅकिंग वगैरे सगळं करून जाणार, तुमची ऑर्डर आम्ही घेणार आणि लगेच आम्ही आलो की लगेच इथून कुरिअर करून टाकणार.
हां, तरी पण मला नाही वाटत का आपला मसाला राहील, आउट ऑफ स्टॉक तर होईलच.
हां, ते तर आहे, बरोबर आहे.
दोन ते तीन दिवसामध्ये आमचा मसाला आउट ऑफ स्टॉक होते.
हम्म.
तरी पण तुम्ही जर ही व्हिडिओ बघताय आणि खरंच तुम्हाला असं वाटतंय का आमचा मसाला तुमच्या रेसिपीमध्ये यूज करावा, तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मसाला ऑर्डर करा ना.
हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.